वंचितचे जिल्हाध्यक्ष विकास तथा अण्णा जाधव यांच्यावर नरवणला प्राणघातक हल्ला झाला. त्यांना ग्रामीण रुग्णालय गुहागर येथे उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. विकास अण्णा जाधव यांची प्रकृती आता स्थिर असून पोलीस त्यांचा जाबजबाब घेत आहेत. या घटनेची माहिती समजल्यानंतर वंचित आघाडीचे कार्यकर्ते, त्याचबरोबर विविध राजकीय पक्षांचे कार्यकर्ते यांनी ग्रामीण रुग्णालयाबाहेर गर्दी केली होती. सध्या पोलीस या सगळ्या घटनेची तपासणी करत असून त्यानंतर अण्णा जाधव नेमकं काय बोलतात याकडे सगळ्यांचे लक्ष लागून राहिले आहे. या संदर्भात पहिली प्रतिक्रिया राष्ट्रवादी काँग्रेसचे गुहागर तालुकाध्यक्ष सुरेश सावंत यांनी दिली.
परवा पंधरा तारखेला आम्ही तो विषय घेतलेला. अशाच पद्धतीनं जर आमच्यावर हल्ले होणार, आम्ही गप्प बसणार नाही. मी साहेबांना मागाशी सांगितलं, आमचा निलेश होता त्याच्यासमोर सांगितलं की आम्ही होय, आम्ही बाबासाहेबांचे अनुयायी आहोत, आम्ही शस्त्र खाली ठेवलेत, शस्त्राला गंज आला असेल पण शस्त्र चालवायचं कसं हे आम्हाला चांगलं माहिती आहे, हे आमच्या बापाच्या बापानं आम्हाला शिकवलेलं आहे.
आज वाच.